नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीत आहेतच की या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक वेळी काहीतरी नवनवीन आपण घेऊन येत असतो. तसेच या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण एक आपल्या फायद्याची आणि महत्त्वाची गोष्ट घेऊन आलेलो आहोत. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रात आपल्या शेतमाला असलेले भाव तसेच विविध बाजार समित्यांमध्ये असलेले भाव कसे पाहावे, तसेच होत असलेली आवक व त्या ठिकाणी असलेला हमीभाव याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सध्या आपण पाहत आहातच की खरीप हंगामातील नगदी पिके निघायला सुरुवात झालेली आहे व विक्रीसाठी तयार झालेली आहे. जसं की सोयाबीन, तूर, कापूस, harbara तसेच फळपिकांमध्ये संत्रा, मोसंबी यासारखी पिके आपल्या शेतातली विक्री करण्यासाठी तयार झालेली आहे. तर आपली ही पिके आपण कमी भावात न विकता योग्य हमी भावात तसेच उपलब्ध असलेल्या चांगल्या भावात कशा पद्धतीने विकावी याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगलवरती MSAMB टाकायचं आहे. www.msamb.com टाकलं की आपल्याला हे महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ याच्या अधिकृत आपण वेबसाईटवरती येऊ. यामध्ये आपल्याला होम, संस्था, बाजार समित्या, निर्यात, प्रकल्प, योजना याविषयी उपक्रम अशी विविध माहिती आपल्याला या ठिकाणी मिळेल. तसेच या कॉर्नरला संपर्कामध्ये सुद्धा आपल्याला संपर्काविषयी संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, आपण बघत आहातच की आपल्याला बाजारभावाविषयी माहिती पाहिजे आहे. त्यामध्ये आपल्याला खाली स्क्रोल केलं की आवक व बाजारभाव बाबत माहिती या ठिकाणचं असं टॅब दिसेल, त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण बघत आहातच की या ठिकाणी आता चार वेगवेगळे टॅब उघडले आहेत. त्यामध्ये bazar samiti, खाजगी बाजार, थेट खरेदी, ई लिलाव. त्यामध्ये आपण bazar samiti सिलेक्ट करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला आणखी चार ऑप्शन वेगळे उपलब्ध होतील. जर आपल्याला शेतमाल निहाय किंवा bazar samiti निहाय किंवा शेतमाल जिल्हा निहाय, जिल्हा शेतमाल निहाय अशा प्रकारची माहिती पाहिजे आहे, ते आपण त्या हिशोबाने सिलेक्ट करू शकतो. आता आपण शेतमाल निहाय माहिती घेणार आहोत. या ठिकाणी मी शेतमाल निहाय माहिती सर्च केलेली आहे. त्यामध्ये आता शेतमाल निहाय बाजारातील आवक व बाजारभावाबाबत माहिती या प्रकारचं उपलब्ध आलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला काय विचारलं आहे, कृपया शेतमाल निवडा. त्यामध्ये आपण शेतमाल निवडायचं आहे. आता जसं की आपण या ठिकाणी कापूस निवडूया. आपण बघत आहातच की आता 3/2/2024 bazar samiti मनवत परिणाम, आवक, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर व सर्वसाधारण दर सर्वत्र उपलब्ध झालेला आहे. तसेच या ठिकाणी अमरावती, भद्रावती, पारशिवनी, कळमेश्वर, उमरेड या सारख्या ठिकाणी सुद्धा आपल्याला भाव उपलब्ध झालेले आहे. मित्रांनो, हे झालं आता शेतमाल निहाय. आपल्याला आता बाजार समिती निहाय माहिती बघायची आहे, तर आपण या ठिकाणी बाजार समितीवर जाऊन बाजार समिती निहाय सर्च करणार आहे. त्यानंतर बाजार समिती निवडायची आहे आपल्याला. त्यामध्ये आता जसं की मी या ठिकाणी nagpur निवडत आहे. या ठिकाणी मी nagpur निवडत आहे मित्रांनो. हे बघा nagpur. आता हे डाटा लोडिंग होत आहे. आपण बघत आहात की 2/2/2024चा शेतमाल व त्या संबंधित आवक, कमीत कमी दर व जास्तीत जास्त दर व सर्वसाधारण दर या प्रकारची आपल्याला माहिती या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. मित्रांनो, या अशा प्रकारे आपण आपल्या शेतमालाचा बाजारभाव माहिती करू शकतो व आपला शेतमाल चांगला योग्य दरात मिळू शकतो. मित्रांनो, याचंच एक प्ले स्टोअरवरती ॲपसुद्धा आहे, msamb.com किंवा MSAMB टाकलं आपण तर आपल्याला प्ले स्टोअरवरती इझिली ॲप अवेलेबल होऊन जाईल. मित्रांनो, त्या ॲपच्या माध्यमातून सुद्धा आपण रेग्युलर बेसिसवर आपले शेतमालाचे बाजारभाव माहिती घेऊ शकतो. मी या ॲपची लिंक व ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. मित्रांनो, आपण याचा चांगल्या पद्धतीने लाभ घ्यावा, जेणेकरून आपला शेतमाल आपल्याला कमी भावात विकू नये व आपल्याला जास्तीत जास्त नफा व्हावा, ही एक अपेक्षा आहे मित्रांनो. धन्यवाद.